तमिळनाडूहून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. CCTV फुटेजमध्ये दिसतं की Tata Harrier.ev चा समन मोड वापरताना एका युवकाला गंभीर हेड इंजरी झाली आणि दुर्दैवानं त्याचा मृत्यू झाला. ही बातमी सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होते आणि आता या घटनेवर सखोल तपासणीची मागणी होते. तज्ज्ञांचं स्पष्ट मत आहे की टेक्नॉलॉजी कितीही ॲडव्हान्स्ड असली तरी तिच्यावर 100% अवलंबून राहणं नेहमीच धोकादायक ठरू शकतं. यातला अजून एक महत्वाचं तथ्य असं आहे की Tata Harrier.ev च्या ऑफिशियल मॅन्युअलमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की समन मोड सारखं Auto park feature जर ड्रायव्हर साईड डोर उघडं असेल तर व्यवस्थित काम करत नाही आणि अशा वेळी सिस्टम आपोआप टर्मिनेट होतं. आजकाल अशा दुर्दैवी घटना रेअर राहिलेल्या नाहीत, विशेषतः इलेक्ट्रिक वाहनांच्या बाबतीत, जिथे लोकांमध्ये अवेअरनेस कमी आहे. म्हणूनच डीलरशिप्सनी आपल्या सेल्स एक्झिक्युटिव्ह आणि सर्व्हिस स्टाफ यांना योग्य ट्रेनिंग देणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही नॉलेज थेट कस्टमर्सपर्यंत पोहोचवणंही तितकंच महत्वाचं आहे, कारण सेफ्टी फक्त फीचर्समुळे येत नाही, तर योग्य नॉलेज आणि अवेअरनेस मुळेही येते. तर वास्तव पाहता या प्रकरणानं पुन्हा एकदा प्रश्न निर्माण केला आहे, आपण फ्युचर टेकवर विचार न करता जास्त अवलंबून राहतोय का? आपलं मत नक्की कमेंट्समध्ये लिहा. आपण पाहत आहात EV press. अशाच न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका.